Hello friends, DanceNFood चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्याला पोहे त्याचबरोबर उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर तुमच्यासाठी मी आज वेगळा असा नाश्ता घेऊन आलेला आहे, तो म्हणजे चिरमुऱ्यांचा. तर त्याचा नाश्ता आज आपण बनवूया. हे चिरमुरे मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहेत. यामध्ये पाणी टाकून आपण छान असे हे भिजवून घेणार आहोत. हे असे छान असे आपण एक 5 मिनटं भिजवून घेणार आहोत. आता याला आपण काढून घेणार आहोत. तर याचं आपण पाणी असं नितरून घेणार आहेत. तर आपण तोपर्यंत आपण याची फोडणी आणि हे पाहू. आता कढईमध्ये आपण तेल टाकणार आहोत. तर यामध्ये आपण थोड्याशा शेंगा भाजून घेणार आहोत. आपल्या शेंगा छान अशा भाजत आहेत. ह्या भाजल्या की आपण काढून घेऊ. नसेल तर यामध्येच आता आपण काय करूया, थोडेसे जिरे, मोहरी, त्याचबरोबर जिरे आणि एक कांदा, त्याचबरोबर कढीपत्ता हे छान असं भाजून घेऊया. आपला कांदा छान परतून झालेला आहे. आता यामध्ये थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि यामध्ये हळद थोडीशी, तिखट आणि लाल तिखट. तुम्ही हिरवी मिरचीचे सुद्धा करू शकता. आमच्या इकडे तर ही लाल तिखटची करतात, तर मी लाल तिखटची केलेली आहे. तुम्ही हिरवी मिरचीची सुद्धा करू शकता. आता हे आपलं छान असा कांदा परतून झालेला आहे. आता हे जे चिरमुरे आहेत ते आपण आता यामध्ये टाकणार आहोत.
काही लोकांना कसं असतं की पोहे खाल्ल्याने ॲसिडिटी होते, तर तुम्ही या पद्धतीचा चिरमुरेचा नाश्ता एकदा करून पहा, तुम्हाला आवडेल सुद्धा आणि तुम्ही आवर्जून नेक्स्ट टाईमसुद्धा हा आवर्जून परत करून खाल. हा चवीला पण खूप छान लागतो. तुम्ही बघू शकता हा आपला छान असा झालेला आहे. यावरती आपण छान असं कोथिंबीर टाकून हा नाश्ता खाऊ शकतो. आता यावरती मी थोडंसं आपलं हे डाळवेचं कूट आहे, म्हणजे डाळवे जे आहेत ते मी वाटलेले आहेत, ते थोडंसं कूट टाकणार आहे आणि हे छान असं मिक्स करते. तर हा आपला नाश्ता रेडी झालेला आहे. याला प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आणि हा झटपट असा होतो, याला जास्त वेळ लागत नाही, काही नाही, त्याच्यामुळं हा झटपट असा नाश्ता आहे, तुम्ही ट्राय करू शकता. तर तुम्ही पाहू शकता हा आपला छान असा, याच्यावरून थोडीशी कोथिंबीर. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात, आमच्याकडे तर याला susla म्हणतात, तर तुमच्याकडे याला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशाच रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.